दरम्यान पवईतल्या रेनेसान्स हॉटेल समोरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत अंकुशराव यांनी.
कर्नाटकामधल्या राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे आणि त्या ज्या घडामोडी आहेत त्या Mumbai च्या ह्याच ज्या हॉटेलमध्ये सुरू आहेत. रेनेसन्स हॉटेल म्हणून हे जे आहे हे पवई येथे हे 5 स्टार हॉटेल आहे आणि याच हॉटेलमध्ये जे 4 आमदार आहेत त्यांनी या ठिकाणी वास्तव्य केलेले आहेत. BJPतर्फे या आमदारांना या ठिकाणी ठेवल्याचं कळतं आहे. तर त्याचप्रमाणे जे काँग्रेसचे जे हे आमदार आहेत त्यांच्यासोबतच काही जे अपक्ष आमदार देखील याच हॉटेलमध्ये थांबलेले आहेत आणि याच हॉटेलमध्ये आता वाटाघाटी सुरू आहेत आणि असं म्हटलं जात आहे की हे जे आमदार आहेत हे आता काही BJPमध्ये प्रवेश करणार आहेत. तर आणि त्यानंतरच जी कर्नाटकमध्ये मोठ्या प्रमाणात एक राजकीय घडामोडी होण्याच्या शक्यता नाकारता येत नाही आहे. आपण मात्र ह्याला पूर्णपणे काँग्रेसने विरोध केलेला आहे आणि असं पाहता Mumbai कर्नाटकातल्या ज्या राजकीय घडामोडी आहेत त्या आता Mumbai येथून सुरू झालेल्या दिसत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट आनंद इंगळेसह प्रशांत अंकुशराव, झी मीडिया, Mumbai.